नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे घरकुलासाठी कोणते कागदपत्र इथं तुम्हाला लागणार आहे. तर हे कागदपत्र जर असेल तर तुम्हाला सुद्धा घरकुलाचा योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता घरकुलासाठी जे काही आवश्यक कागदपत्र इथे तुम्हाला लागणार आहे हे तुमच्याकडे असणे आवश्यकच आहे. तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तर आधार कार्ड व पॅन कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे सातबारा जर नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला लागल्यानंतर तुम्ही जर कास्टमधून जर बिलॉंग करत असाल, SC असाल, ST असाल, जे काही कास्ट असेल तुमची, तुमच्याकडे जात पडताळणी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, जे की तुमचं जात प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे रहिवासी दाखला जे काही तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड तुम्हाला लागणारच आहे. तर रेशन कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे, तर आता घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून जे की मेरा राशन ॲप्लिकेशनहून तुम्ही तुमचं रेशन कार्डसुद्धा आता डाउनलोड करू शकता. तर ते कशा प्रकारे करायचे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर मनरेगा जॉब कार्ड तुम्हाला काढायचं आहे. आता जॉब कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, जॉब कार्ड म्हणजे काय, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जॉब कार्डसुद्धा तुम्ही घरबसल्या काढू शकता. तर जॉब कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. वीज बिल, घरातलं जे काही मीटरचं जे काही कनेक्शन आहे ते वीज बिल त्याचं झेरॉक्स एक लागणार आहे तुम्हाला, बँकेचं पासबुकची झेरॉक्स लागणार आहे, 2 पासपोर्ट तुम्हाला इथे लागणार आहे, ग्रामपंचायतचं प्रमाणपत्र, एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. अर्जाचा जो काही नमुना आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते घरकुलासाठी तुम्हाला इथे लागणार आहे 2025 मध्ये. तर याचे जे काही टप्प्याटप्प्यानुसार 1,54,000 रुपये जे काही अमाऊंट आहे, तर ग्रामीण भागामध्ये त्याचप्रमाणे शहरी भागामध्ये ज्या विभागामध्ये तुम्ही राहता तर त्याचे जे काही वेगवेगळे टप्प्यानुसार तुम्हाला याचे जे काही अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर याचे जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, तर असे टप्प्याटप्प्याने याचे जे काही पैसे आहेत ते घरकुलाचे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर एवढे डॉक्युमेंट्स तुम्ही रेडी ठेवायचे आहेत. तर अशाच अपडेटसाठी व घरकुलाची यादीमध्ये तुमचे नाव आहे का नाही ते जर कशा प्रकारे पाहायचं आहे तर यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.